नमस्कार मंडळी, कशा आहात? मी bhavik Patil, तुमचा पुन्हा एकदा सहज माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण चाललोय पुन्हा एकदा आपल्या गावी. तर गावाला जाणार आहोत. गावाला जाताना मधीत आपल्याला काही सीनिक व्ह्यू भेटणार आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि कोणत्या नवीन जागा सुद्धा आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर नेहमी आपल्याला जाताना लागते ती जागा, पण आपण ती कधी एक्सप्लोअर करत नाही, तर ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 6:30. हे बघू शकता 6:30 वाजलेत. नाही इथे आपला गरुडा आहे, सॉरी हा बघा. तर मित्रांनो इथे आपला छोटा हत्ती रेडी आहे. इथे बॅग पॅक केली आहे. मी गरुडाला घेऊन जाणार होतो, पण गरुडामध्ये काही थोडासा इश्यू झाला आहे, त्याच्यामुळे जात नाही आपण. तर छोटा हत्ती आता रेडी केला आहे. ऐन टायमाला 5 मिनटं आधी मी गरुडा काढलेला, पण तो इश्यू होता, त्याच्यामुळे मग आता छोटा हत्ती घेऊन जातो आहे. बाकी सगळा पॅक झाला आहे. हेल्मेट घालायचं आहे, नंतर मग हे सॉक्स शूज घालायचे आहेत आणि मग निघायचं आहे. तर बाकी एवढं सगळं पॅक झालं आहे. बॅग इथे लावली आहे, इथे ट्रायपॉड आहे. डिक्कीमध्ये एक छोटासा जॅकेट टाकला आहे. तो जॅकेट आपण आपल्या डायनेसॉरला पोहण्यासाठी घेऊन चाललो आहे. तर तो सुद्धा मी नंतर घरी गेल्यावर दाखवेन, आता काय दाखवून फायदा नाही. आणि बाकी छोटा हत्ती रेडी केला आहे, तर जाऊया. आणि तर चला मित्रांनो, असं काही तर आज पुन्हा एकदा तुम्हाला छोट्या हत्तीसोबत मला बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया आणि पुन्हा एकदा आपला konkan एक्सप्लोअर करूया. तर चला मित्रांनो, फायनली निघालोय आपण घरामधून. आणि सोबतच हा बघा सुंदर असा सनराईज होतोय आहे, आपला सूर्योदय होतोय सुंदर असा. आणि मित्रांनो इथे सुंदर असा सूर्योदय होतोय आणि इथे नाराजी बघू शकता. आपला पेट्रोल मित्रांनो संपलाय, तर चला पेट्रोल भरूया पहिला. तर पेट्रोल भरूया, टाकी फुल करूया आणि मग निघूया. तर चला. तर मित्रांनो आपला पेट्रोल झालाय फुल, हे बघू शकता. आणि आता किलोमीटर आहेत 31,869. तर बघूया आता आपली गाडी काय ॲव्हरेज देणार आहे आणि आपण कोणत्या स्पीडला जाणार आहोत. तर चला मला सुद्धा बघायचं ॲव्हरेज काढायचं, तर किती येते ॲव्हरेज. तर चला आपण 200 किलोमीटर चालवणार आहोत, नंतर बघू आपण की किती आपला ॲव्हरेज देणार आहे. तर चला let's go. तर मित्रांनो एक तासामध्ये आपण पोचलोय पनवेलमध्ये. तर बघू शकता कसली सुंदर अशी मॉर्निंग होते आहे. तर इथे बाजूला आपल्या पनवेल बस स्टॉप आणि मस्तपैकी आपण चाललोय. आता 15 मिनिटामध्ये पनवेल आपण क्रॉस करून पुढे निघणार आहोत. तर चला मित्रांनो, पहिल्या वेळी आपली स्पीड आहे 50-60, 50-60च्या स्पीडला आपण चाललोय.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आणि मी आता आहे मसल्यामध्ये. वाजलेत 10:30 आणि आता पेट्रोल रिफ्युल करण्यासाठी थांबलेलो आपण. आणि आता आपली बाईक चालली आहे. तर आता आपला छोटा हत्ती चालला आहे. हे बघा, पेट्रोल फुल केलं आहे आणि छोटा चालला आहे 32,051, म्हणजे 182 किलोमीटर चाललं आहे. तर हे बघा, मी ऑलरेडी टोटल मारली आहे आणि पेट्रोल रिफ्युल केलं आहे मी 4.37 लिटर आणि आपल्याला ॲव्हरेज भेटला आहे 41चा. तर मला माहीत होतं 35 ते 40चा ॲव्हरेज भेटणार आहे, 41चा भेटला आहे, खूप छान ॲव्हरेज भेटला आहे. तर बघूया, जाऊया आता पुढचा प्रवास. आता मी मसल्यामध्ये आलो आहे, तर तुम्हाला समजलं असेल तर आता मी कुठे जाणार आहे. तर 10:30 वाजलेत, बघूया आता खूप ऊन पण वाढत चाललं आहे, जाऊ आणि मग कवर करायचं. त्याच्या अगोदर नाश्ता करणार आहे. तर चला आता जाऊया, नाश्ता करूया. पेट्रोल रिफ्युल झालं आहे इथून आता. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक हिंट देतो, तर इथून आपल्याला अजून 20 ते 25 किलोमीटर आहे, नंतर मग तो आपली जागा आहे, ती प्लेस ते येणार आहे. तर चला जाऊया, let's go. तर मित्रांनो, फायनली बघू शकता आपण असला सुंदर कोकणातला एक अद्भुत असा व्ह्यू बघू शकता हा. आणि हा फोटो पॉईंट सुद्धा आहे, पण सांभाळून तुम्ही फोटो काढताय, सेल्फी काढताय किंवा काय, सांभाळून काढा. आणि हा आहे, हा बघा इथे कोंडविल बीच आहे. तर तुम्ही मसला मानगाववरून येताय आणि श्रीवर्धनला जाताय, तर श्रीवर्धनच्या 15 नाही 5 ते 10 किलोमीटर अगोदरच तुम्हाला हा कोंडविल बीच लागेल. तर त्याच्या पुढेच हा व्ह्यू आहे आणि बघू शकता पूर्ण निळा समुद्र आणि एकदम जबरदस्त. एवढ्या उन्हामध्ये इथे शांत वाटते ना, हवा पण खूप छान येते आहे. तर चला, आणि इथे लाटा सुद्धा सुटतात आहेत मस्तपैकी आणि पाण्याची भरती झाली आहे, त्याच्यामुळे हा आपल्याला बीच आहे ना तो पूर्ण पाण्याने भरलेला दिसतोय. नाहीतर मग मागच्या टायमाला जेव्हा मी गणपतीमध्ये आलेलो तेव्हा हा बीच आहे ना पूर्ण मित्रांनो, तर हा बीच पूर्ण असा ओटी झाल्यामुळे आपल्याला क्लिअर दिसत होता आणि पूर्ण व्हाईट सँड आहे, त्याच्यामुळे खूप छान असा दिसत होता. तर मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट करा आणि आपण जाऊया आपल्या मेन डेस्टिनेशनला. अजून गेलोय नाही तर जायचं आहे. तर हा माझ्यासमोर जो डोंगर दिसतोय त्याच्या पाठीमागे आहे ती मेन डेस्टिनेशन. तर चला let's go.
या अशा सुंदर व्ह्यूला बाय बाय करत तर मी निघालोय, चला माझ्या पुढच्या डेस्टिनेशनला. मित्रांनो, अशा व्ह्यू साठी एक लाईक तर नक्कीच बनतं. तर चला जाऊया आपण आपल्या छोट्या हत्तीसोबत. आणि छोटा हत्ती खूप चांगला असा परफॉर्म करतोय आहे, कडक एकदम. तर चला जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली पोचलोय मी श्रीवर्धन बीचला. तर श्रीवर्धन बीचला आलोय, तुम्हाला बोललेलो की मी जातोय आता. तर हा बघा मित्रांनो, आता आलो मी श्रीवर्धन बीचला आणि हा बघा बीच. तर हा डोंगर तुम्हाला बोललेलो तो, या डोंगराच्या पाठीमागे हा श्रीवर्धन बीच पूर्ण. आणि हा बघा आत्ता एवढं डेव्हलप केलंय ना, खूप छान एकदम तिथे सेटिंग केलंय. परत हे बघा मेन आकर्षण आहे ना, तर हा बघा पूर्ण लोखंडाचा खेकडा आहे हा, हा बघू शकता. आणि इथे काही ॲक्टिव्हिटी सुद्धा आहेत आणि इथे जेटस्की आहे, नंतर मग अजून बनाना राईड बीट सर्व काही आहे. तर इथे सुद्धा सर्व ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायला भेटतील, जे ऑलमोस्ट सर्वच बीचवर आता करायला भेटतात आहेत. आणि हा श्रीवर्धन बीच आहे ना मित्रांनो, तो हळूहळू एवढा फेमस होतोय आहे की एका टायमाला ह्या बीचवर 4 ते 5 माणसं मोजून असायची, नाही तर ती पण नाही. आता एवढी माणसं आहेत ना खूप, कारण ही जी जेट्टी टाईप बनवलं ना, जेट्टी टाईप बोलू शकतो त्यापेक्षा मग संध्याकाळचा सनसेट बघण्यासाठी जो व्ह्यू पॉईंट बनवला हा व्ह्यू पॉईंट बोलू शकतो, एवढा सुंदर बनवला ना, खूप छान. ते बघा तिकडे सुद्धा, हा बघा तिकडे सुद्धा असा एक व्ह्यू पॉईंट बनवला आहे आणि सर्व काही पूर्ण तिकडून तर लास्टपर्यंत पूर्ण आपल्याला आहे ना, तर पूर्ण आपल्याला सीटिंग बसण्यासाठी खूप चांगली अशी सुविधा करून दिली आहे. आणि सोबतच हे बघा डस्टबिन सुद्धा आहे तिथे. तर बघूया हे कधी बांधलेलं. बघ इथं एक आपल्याला, तर इथे आपल्याला महानगरपालिकेची इथे प्लेट दिसते आहे. तर लोक सोला अजितदादा पवार, तर त्यांच्या हस्ते झालं आहे, सुनील तटकरे साहेब. नंतर मग ही जी तारीख नाही दिलेली आहे इथे. तर खूप छान अशी सुधारणा करतात आहेत. आणि तर चला थोडा वेळ बसूया आपण, थोडा जरा आपण पण आनंद घेऊया. पोहणार होतो मी पण, पण आता घरीच जायचं, तर घरी जाऊन आपल्याला डायनासोर सोबत पोहायचं आहे. हा सीन खूप छान दिसतोय आहे. आणि बघा इथे जागोजागी बदमांची झाडं सुद्धा लावलेली, जी सावलीचं काम करतात बदमांची. नंतर तिकडे ताडाचं झाड आहे. आणि हा कोणता झाड आहे मित्रांनो, जरा कमेंट करून नक्कीच सांगा. हा बघा त्याला अशा प्रकारची फुलं आली आहेत, हे बघा.
तर हा कोणता झाड आहे तो नक्कीच सांगा. आणि बाकी तुम्हाला बोललो ना सिटिंग, हे बघा सिटिंगची अरेंजमेंट खूप छान प्रकारे केली आहे, हे बघा. आणि सावलीमध्ये ती जी झाडं आहेत लावलेली ती सावलीमध्ये काम करतात. तर चला, आणि प्रत्येक 50 मीटरवर हा डस्टबिनचा असा आपल्याला डब्बा बघायला भेटतोय. हा जाऊया, खांदा दुखायला लागला माझा. तर चला मित्रांनो, थोडा वेळ रेस्ट करतो, तोपर्यंत थोडे सिनेमॅटिक्स बघा, नंतर मग आपण निघणार आहोत. तर चला. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आता बागमांडला जेट्टीवर आणि बागमांडला टू बानकोट ही आपली जेट्टी असणार आहे. ही बघा ही फेरी, नेहमी आपण ह्या फेरीने जातो आणि आता सुद्धा चाललोय. तर मित्रांनो, तुम्ही बोला तर सिनेमॅटिक शॉट नाही का आले, तर मित्रांनो सिनेमॅटिक शॉट घेतलेले मी गोप्रोने, पण ते पूर्ण बघितले तर ब्लॅक ब्लॅकमध्ये आले आहेत आणि ते कव्हरच झालेत नाही, त्याच्यामुळे सॉरी. तर चला मित्रांनो, आता आपण बागमांडला ते बानकोट आपण फेरीचा प्रवास करतोय आणि या फेरीचं तिकीट आहे 65 रुपीज. तर स्कूटीचं 65 रुपीज, स्कूटीचं 55 आणि आपलं 10, असं 65 रुपये असं काहीतरी आहे. तर चला घरी जाऊया, घरी जाऊन तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता. तर चला मित्रांनो, फायनली पोचलोय आपण घरामध्ये. तर घरामध्ये पोचलोय आणि वाजले संध्याकाळचे 4. आता पाणी सुद्धा ओटलंय, ओटी झाली पूर्ण. हा बघा पूर्ण पाणी ओटलंय, हा बघा. तर दुपारी बघितलं असाल की मी श्रीवर्धनच्या अगोदर होतो, त्या बीचवर पाणी फुल भरलेलं होतं, श्रीवर्धन बीचवर पण पाणी फुल भरलेलं होतं. आणि आता 4 वाजले तर पाणीची पूर्ण ओटी झालंय, खाली गेलंय पाणी. तर चला आपण जाऊया जरा मस्त की रिलॅक्स करूया, चिल करूया, पोहायला जाऊया. तर आता प्रीतीला घेऊन पोहायला जातोय, तर चला.